हातकणंगले विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीनं झाली. आज सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला प्रारंभ झाला. सुरुवातीपासूनच महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांनी काँग्रेसचे उमेदवार राजूबाबा आवळे यांच्यावर आघाडी घेतली आणि अखेर 46,549 मताधिक्य घेत विजय संपादन केला. दरम्यान मतमोजणी वेळेत झाली असली तरी निकाल जाहीर करण्यात झालेल्या दिरंगाईमुळे निवडणूक निरीक्षक गगन यांनी निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांना धारेवर धरलं. अखेर सायंकाळी 5:30 वाजता शेवटचा निकाल जाहीर करून विजयी उमेदवार अशोकराव माने यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या आवारातील धान्य गोडाऊनमध्ये आज सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. प्रथम पोस्टल मतमोजणीला प्रारंभ झाला, पण वीज गेल्यानं अर्धा तास सर्व कामकाज ठप्प राहिलं. त्यानंतर EVMमधील मतमोजणीला निलेवाडी गावापासून प्रारंभ झाला. पहिल्या केंद्राचा निकाल 9:30च्या दरम्यान आला. त्यामध्ये जनसुराज्यचे उमेदवार अशोकराव माने यांनी 3935चं लीड घेतलं. हे लीड 20व्या फेरीपर्यंत वाढत गेलं. पोलिंग एजंटकडून मतमोजणी होताच निकाल बाहेर येत होते, पण निवडणूक विभागाकडून प्रत्येक केंद्राचा निकाल यायला 2-2 तास उशीर होत होता. एकूण 2,61,569 मतांची मोजणी करण्यात आली. त्यामध्ये महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना 1,34,191 मतं मिळाली, तर काँग्रेसचे उमेदवार राजूबाबा आवळे यांना 87,942 मतं मिळाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना केवळ 24,952 मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार डॉक्टर क्रांती सावंत यांना तर फक्त 3,741 मतं मिळाली. सुरुवातीपासून आघाडी घेतलेल्या अशोकराव माने यांनी 46,549 मताधिक्य घेऊन विजय संपादन केला. नोटाला 1,124 मतदारांनी पसंती दिली. दरम्यान आज दुपारी 3:30 वाजता विजयी उमेदवार अशोकराव माने प्रमाणपत्र नेण्यासाठी आले, पण निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याचं सांगितल्यानं त्यांना माघारी जावं लागलं. सायंकाळी 5:30च्या दरम्यान संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली, पण निकाल जाहीर करण्यात दिरंगाई झाल्यानं केंद्रीय निवडणूक निरीक्षक गगन यांनी निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांच्यासह कर्मचाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. माझं समाधान होईपर्यंत मी कोणत्याही कागदपत्रावर सही करणार नाही आणि या दिरंगाईबद्दल वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर 6च्या दरम्यान विजयी उमेदवार अशोकराव माने आपल्या कार्यकर्त्यांसह मतमोजणीच्या ठिकाणी आले, पण त्यावेळी सुद्धा टाळाटाळ झाल्यानं कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांना चांगलंच धारेवर धरलं. उमेदवारी अर्ज भरण्यापासून आतापर्यंत या अधिकाऱ्यांनी भाजप आणि जनसुराज्यच्या कार्यकर्त्यांना प्रचंड त्रास दिल्याच्या संतप्त भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
दरम्यान अशोकराव माने विजयी होताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला.
सगळे नेते एक झाले. mahadik साहेब आमचे, आप्पा mahadik आहेत, dhananjay mahadik आहेत, आमचे सावकर साहेबांनी ह्या सर्व घटना घडवल्या, कोरे सावकर साहेबांनी, त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकदीने, दादा माने, यड्रावकर साहेब, ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी. हाळवणकर साहेब, सुरेश हाळवणकर साहेब, ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्वाचा आहे. राजकारणापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आजचा विजय झाला. सर्व आज विनोद शिटाल्यात, ह्याचं सगळं श्रेय या लोकांचं.